माॅक डिल हा शब्द तुम्ही कधी ऐकलात? आता ज्या वेळेला सिंदूर ऑपरेशन लॉन्च केलं होतं त्यावेळेला मुंबईमध्ये सुद्धा माॅक डिल करण्याचा आदेश आले होते. आताच 30 तारखेला परत एकदा सीमालगत, पाकिस्तानच्या सीमालगत जे राज्य आहेत त्या राज्यातील जनतेलासुद्धा मॉक ड्रिलसाठी तयार राहायला सांगितलं होतं. आता हे माॅक डिल काय आहे, त्याच्यामागे उद्देश काय आहे, उद्दिष्ट काय आहे, काय कारणं आहेत, त्याचे कसे काय परिणाम असतात, त्याचे कसे काय फायदे असतात, हे आपण समजून घ्यायचं. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, नुकतंच तुम्ही माॅक डिल हा शब्द ऐकला असाल. माॅक डिल हा शब्द ऐकला असाल. माॅक डिल हा शब्द तुम्ही कधी ऐकलात? आता ज्या वेळेला सिंदूर ऑपरेशन लॉन्च केलं होतं त्यावेळेला मुंबईमध्ये सुद्धा माॅक डिल करण्याचा आदेश आले होते. आताच 30 तारखेला परत एकदा सीमालगत, पाकिस्तानच्या सीमालगत जे राज्य आहेत त्या राज्यातील जनतेलासुद्धा मॉक ड्रिलसाठी तयार राहायला सांगितलं होतं. आता हे माॅक डिल काय आहे, त्याच्यामागे उद्देश काय आहे, उद्दिष्ट काय आहे, काय कारणं आहेत, त्याचे कसे काय परिणाम असतात, त्याचे कसे काय फायदे असतात, हे आपण समजून घ्यायचे. आणि त्याबरोबर भारताने ह्या 30 तारखेला माॅक डिल करण्याचा हेतू काय होता, उद्देश काय होता, हे सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, माॅक डिल ही जी गोष्ट आहे ही का केली जाते? ज्यावेळी दोन देशामध्ये युद्ध पुकारलं जाते आणि त्या युद्धाच्या दरम्यान त्या देशातील, दोन्ही देशातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला जातो. मग आपल्या भारतामध्ये ज्या वेळेला सतर्क राहण्याचा इशारा दिला गेला मॉक ड्रिलच्या मार्फत, आणि सतर्कतेचा म्हणजे काय, उद्या युद्ध सुरू झाल्यानंतर तुम्ही कसं वागायला पाहिजे, काय काय उपाययोजना करायला पाहिजे, काय काय काळजी घ्यायला पाहिजे, कशा प्रकारे स्वतःला प्रोटेक्ट करता आलं पाहिजे, स्वतःचा जीव कसा वाचवता आला पाहिजे, याची ट्रेनिंग दिली जाते, याची माहिती दिली जाते. आणि जास्त करून मोठी शहरं आहेत त्या मोठ्या शहरातील जनतेला सांगितलं जाते आणि दुसरी गोष्ट म्हणजे सीमावर्ती राज्यांना सांगितलं जाते. सीमावर्ती जे राज्य आहेत त्या सीमेलगत असलेल्या गावातील लोकांना सांगावं लागतं, कारण युद्ध सुरू झालं तर सीमेलगत त्याचे जास्त परिणाम असतात. आणि जी मोठे शहरं आहेत म्हणजे उदाहरणार्थ मुंबई, कोलकाता, दिल्ली अशी जी मोठे शहर आहेत, मेट्रो सिटी आहे, तिथेसुद्धा अलर्ट राहावं लागते, कारण तिथल्याही जनतेला त्याचा धोका असतो परकीय आक्रमणाचा. तर त्यासाठी तो मॉक ड्रिल ही गोष्ट केली जाते. कशा प्रकारे उपाययोजना आखायच्या, कशा प्रकारे आपली स्वतःची काळजी घ्यायची, आपला बचाव करायचा, याचं एक परीक्षण, एक आपल्याला त्याचं हे दिलं जाते, त्याची माहिती दिली जाते. त्याप्रकारे आपल्याला एक प्रशिक्षण दिलं जाते आणि ह्याच प्रशिक्षणाला आपण मॉक ड्रिल म्हणतो. मित्रांनो, नुकतंच 30 तारखेला म्हणजे कालच्या 30 तारखेला जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब, गुजरात असे जे काय पाकिस्तानच्या सीमालगत जे राज्य आहेत त्या सीमालगत राज्यांच्या सीमेलगत असलेल्या गावातील लोकांना मॉक ड्रिलचा इशारा देण्यात आला. मॉक ड्रिल तिथे करण्यात आलं, तिथे प्रशिक्षण देण्यात आलं. मित्रांनो, हे का घडलं? याच्या मागे रणनीती आहे. ही रणनीती समजून घेणं गरजेचं आहे. आता भारताने काय सांगितलं आहे की आम्ही हे जे युद्ध आहे, सिंदूर ऑपरेशन आहे, ते आम्ही काय केलं आहे, स्थगित केलं आहे, बंद नाही केलं आहे, स्थगित केलं आहे. आम्ही स्वल्पविराम टाकलेला आहे, पूर्णविराम टाकलेला नाही आहे, फुलस्टॉप टाकलेला नाही आहे, आम्ही स्वल्पविराम टाकलेला आहे. अजून वाक्य पूर्ण व्हायचं आहे. जर तुम्ही अशाच प्रकारे कारवाई करत राहाल, अशाच प्रकारे तुमची नीती असेल तर आम्ही त्याला चोख प्रतिउत्तर देऊ. त्यामुळे आम्ही हे सिंदूर ऑपरेशन थांबवलेलं नाही आहे, ते स्थगित केलेलं आहे काही काळासाठी, काही वेळेसाठी. आता मॉक ड्रिल हे करण्यात काय आलं की ज्या वेळेला हे सिंदूर ऑपरेशन लॉन्च झालं त्यावेळेला घाई गडबड झाली आणि सीमालगतच्या राज्य जे आहेत आणि त्या सीमालगत जे गाव आहेत त्या गावातील लोकांना व्यवस्थित मॉक ड्रिलचं प्रशिक्षण देता आलं नाही, त्या मॉक ड्रिलचं प्रशिक्षण देता आलं नाही. त्यामुळे तिथे सामान्य लोकंसुद्धा मारले गेलेत भारत पाकिस्तान युद्धाच्या दरम्यान, त्या सिंदूर ऑपरेशनच्या दरम्यान एक 10-12 लोकं तिथे हकनाक मारले गेले. तिथे काळजी नव्हती घेतलेली, सावधगिरी नव्हती, त्यामुळे हा धोका संभवला. हे एक कारण आहे. दुसरं कारण काय आहे तर पाकिस्तानाच्या मनात एक धडकी, आता हे मॉक ड्रिल करतायत म्हणजे भारत काहीतरी आता मोठं करायला जाणार आहे, परत काहीतरी ॲक्शन घेणार, परत काहीतरी करणार, परत काहीतरी उपाययोजना करणार, परत काहीतरी सर्जिकल स्ट्राईक करतील, परत काहीतरी एअर स्ट्राईक करतील किंवा परत काहीतरी क्षेपणास्त्र स्ट्राईक करतील. परत एकदा क्षेपणास्त्र स्ट्राईक, पहिलं सर्जिकल स्ट्राईक झालं, नंतर एअर स्ट्राईक झालं आणि आता हे तिसरं झालं ते क्षेपणास्त्र स्ट्राईक. क्षेपणास्त्र सोडलीत इथून, लक्षात घ्या, आणि त्या अतिरेक्यांचे लॉन्चपॅड नष्ट करण्यात आले. त्यानंतर पाकिस्तानाने जे भारताला उत्तर दिलं त्या उत्तराला प्रतिउत्तर म्हणून भारताने तिकडचे हवाई बेस हे भारताने त्या क्षेपणास्त्राने भारतातच राहून, भारतातूनच, ह्या आपल्या देशातूनच त्यांचे लॉन्चिंग पॅड, सॉरी हवाई त्यांचे स्थळ आहे, हवाई पट्टी आहे, ते उखडून टाकले. आणि सर्वात मोठी गोष्ट काय केली तर त्यांचे अणुबॉम्ब जिथे ठेवले होते केरानासारख्या ठिकाणी, तिथेसुद्धा हल्ला करून त्याचं एक्झिट आणि एंट्री पॉईंट बंद करून टाकलं. हा दोन्ही पॉईंट त्यांचे तोंडसुद्धा आणि मुख आणि जिथून बाहेर येतात आणि जिथे आतमध्ये जातात असे दोन बाजू ज्या होत्या त्या दोन्ही बाजू बंद करून टाकल्या. ना उगल सकताय ना निगल सकताय. मित्रांनो लक्षात आलं का? एक्झिट पॉईंटच नष्ट करून टाकले, एंट्री आणि आउटलेट दोन्ही बंद करून टाकले. आणि ह्या सर्व गोष्टीमुळे पाकिस्तान आता धास्तावलेला आहे. भारत आता नक्की काहीतरी करेल, भारत आता नक्की काहीतरी करेल. मित्रांनो, मला एक गोष्ट माहीत असेल, एका आजीची गोष्ट माहीत असेल. ती लेकीकडे जाते, ती वाटेत चालली असते तर तिला कोल्हा भेटतो. तर कोल्हा म्हणतो, आता आजी मी तुला खाणार. आजी म्हणते, अरे काय माझी हाडं आहेत, काय खाऊन काय करणार तू, मी लेकीकडे जाईन, जाडजूड होईन आणि मी परत येईन, मग तू मला खा. लक्षात आलं का? ती लेकीकडे जाते, जाडजूड होते आणि भोपळ्यामध्ये बसते आणि चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. पण तो कोल्हा वाट बघत असतो, आजी आज येईल, आज येईल, उद्या येईल, तो वाटच बघत राहतो.
मित्रांनो, लक्षात आलं का? तशी आता पाकिस्तान वाट बघतोय, भारत नक्की काय करणार आहे. दुसरी एक गोष्ट, एका मुलाला सवय झाली असते, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, लांडगा आला रे आला, असं प्रत्येक वेळी तो सांगत असतो गाववाल्यांना आणि गाववाले धावत जात असतात त्याला वाचवण्यासाठी, त्याला संरक्षण देण्यासाठी. पण ज्यावेळी खरोखर लांडगा येतो त्यावेळी तो गाववाले गाफील राहतात. म्हणजे काय नेहमीसारखा आपला खोटं बोलतोय, लबाडी करतोय, हा थापा मारतोय, काय गावाले लांडगा येणार नाही. आणि त्यावेळी तो लांडगा येऊन खाऊन जातो. ही गोष्ट तुम्हाला माहिती असेल. म्हणजे काय, आता मॉक ड्रिल करणं किंवा अन्य काहीतरी करणं, अशा उचापत्या आता भारत करत राहणार. त्यामुळे पाकिस्तानला वाटेल आता काहीतरी होते, पाकिस्तान अलर्ट होईल, आता काहीतरी होते, आता काहीतरी आघात होईल, आता काहीतरी हल्ला होईल. आणि पाकिस्तान सतत काय राहील, चौकस राहील, सतत युद्धाच्या स्थितीत राहील. म्हणजे तो रात्री झोपणार नाही आणि दिवसाही झोपणार नाही, रात्रंदिवस त्याला अलर्ट राहावं लागेल. आणि शेवटी काय होईल, एका दिवशी खरोखर हल्ला होईल त्यावेळी पाकिस्तान झोपलेला असेल. मित्रांनो, लक्षात आलं का? लांडगा आला रे आला. तसं आता ह्या मॉक ड्रिलचा वापर केला जातो. आता बऱ्याचशा वृत्तवाहिनी संस्था बोलत होत्या, अभी कुछ बडा होने वाला है. मॉक ड्रिलची ज्यावेळेला ते प्रशिक्षण देण्याची सुरुवात केली, मग सीमावर्ती राज्यातील सीमावर्ती गावांना, त्यावेळी वृत्तवाहिनी संस्था भारतातील अभी कुछ बडा होने वाला है, अभी कुछ बडा होने वाला है. मित्रांनो, लक्षात आलं? तसं पाकिस्तानमधील जनतासुद्धा, तिथले वृत्तवाहिनी संस्थासुद्धा, तिथले नेतेसुद्धा, सगळे तिथले अतिरेकीसुद्धा, अतिरेक्यांचे मोरकेसुद्धा, अभी कुछ बडे होने वाला है, अभी कुछ बडा होने वाला है. लक्षात आलं का? या विवंचनेमध्ये ते आहे. अभी कुछ बड़ा हो जाएगा, नरेंद्र मोदी क्या करेगा, कभी क्या करेगा बोल नहीं सकता है, उसका दिमाग कभी क्या चलेगा बोल नहीं सकता है, कभी अटैक करेगा, वो मिसाइल से अटैक करेगा या हवाई जहाज से करेगा, कैसा करेगा, क्या करेगा, कुछ भी मालूम नहीं, मगर करेगा, पक्का करेगा. तो कब करेगा, कहाँ करेगा, कैसा करेगा, कुछ भी मालूम नहीं. म्हणजे ही जी धास्ती आहे पाकिस्तानाच्या मनामध्ये की सर्जिकल स्ट्राईक करतील, एअर स्ट्राईक करतील की मिसाईल स्ट्राईक करतील, मिसाईलनी हल्ला करतील किंवा आणि अन्य काय करतील सांगता येत नाही. ही जी धास्ती आहे ही धास्ती सतत पाकिस्तानाच्या मनात राहावी आणि त्या धास्तीपोटीच पाकिस्तान अर्धा मेला व्हावा आणि शेवटी म्हणावं त्याने की बाबा POK घेऊन टाका एकदाचा. तुम्ही म्हणालात ना POK, POKबद्दलच आम्ही बोलू, पाक व्याप्त काश्मीरबद्दलच आम्ही बोलू आणि अतिरेक्यांबद्दलच बोलू. तर बाबा हे अतिरेकी घेऊन टाका, हा असद मसूद घेऊन टाका, हा जो काय आहे अमुक अतिरेकी आहे त्याला घ्या, हा तमुक अतिरेकी आहे त्याला घ्या आणि घाला त्यांच्यावरती खटले भरा किंवा त्यांना फासावर चढवा, काही करा, पण आम्हाला एकदम सोडवा ह्या विवंचनेतून, या टेन्शनमधून. हे एकदा POK घेऊन टाका. अशा मनस्थितीला पाकिस्तान येऊ शकतो या सर्व गोष्टीमुळे. कारण आता त्याला धमकी देण्यासारखी गोष्ट त्याच्याकडे राहिलेली नाही आहे, ती म्हणजे अणुवस्त्र. अणुवस्त्र त्याच्याकडे आता नाही आहेत, ना ते उगल सकताय ना निगल सकताय. या अणुवस्त्राची तोंडं दोन्ही बाजूची बंद झाली आहे, त्यामुळे अणुवस्त्र पाकिस्तान ना उगल सकताय ना निगल सकताय. लक्षात आलं का मित्रांनो? आणि पाकिस्तानाला 24 तास 365 दिवस टेन्शन राहावं आणि टेन्शननीच तो मरावा. मित्रांनो, कायमचं जरी टेन्शन असेल तर काय होईल? मृत्यू ओढवतो. एखाद्या व्यक्तीला जर कायमचंच टेन्शन दिलं, त्या टेन्शनखाली, त्या ट्रेसखाली तो राहिला, तो जगू शकत नाही, त्याला मृत्यू येऊ शकतो, त्याचा हार्ट अटॅक येऊ शकतो, त्याला ब्रेन स्ट्रोक येऊ शकतो, मृत्यू ओढवू शकतो. आता पाकिस्तानचा ब्रेन स्ट्रोक होईल, हार्ट अटॅक होईल की नक्की काय होईल सांगता येत नाही. त्या स्थितीमध्ये आज पाकिस्तान आहे. आणि हे जे मॉक ड्रिल हे जे आहे, हा टेन्शन देण्यासाठी केलेली गोष्ट आहे. कदाचित एखादा ॲक्शनसुद्धा भारत सरकार घेऊ शकतो, म्हणून हे मॉक ड्रिलचे प्रशिक्षण दिलं जाते, माहिती दिली जाते. काही होऊ शकते. नरेंद्र मोदीजींच्या मनात काय आहे ते परमेश्वराला फक्त माहिती आहे, तुम्ही आम्ही काय सांगू शकत नाही कधी काय करतील, कारण शेवटी ती रणनीती आहे आणि रणनीती कोणाला सांगितली जात नाही. कारण रणनीती जर कोणाला सांगितली तर त्या रणनीतीमधला जी गुप्तता आहे, जे त्याच्यामधला एक जोश आहे, एक ताकद आहे, एक क्षमता आहे, ती निघून जाईल. लक्षात आलं का? म्हणून रणनीती ही सांगितली जात नाही. बऱ्याच वेळा ती मोघमपणे फक्त इशारा दिला जातो आणि आघात केला जातो. मित्रांनो, लक्षात आलं का? आता हे इशारे आहेत की आघात करायची तयारी आहे, हे येणाऱ्या काळाला आपल्याला सांगेल, येणारे दिवस आपल्याला दिसून येतील, समजून येईल, पाकिस्तानालाही समजेल आणि भारतातील जनतेलाही समजेल, भारतातील नेत्यांनाही समजेल. आता राहुल गांधी येऊन काहीतरी बरळत आहेत, ते उद्धव ठाकरे येऊन काहीतरी बरळत आहेत, ते संजय राऊतांचा तर प्रश्नच मिटला. त्यांच्या तोंडाला, त्यांच्या जिभेला काय हाड नाही आहे, त्यांची अक्कल गेली आहे शेण खायला.
त्यामुळे त्यांच्याबद्दल न बोलणं तेवढंच योग्य आहे. जसं देवेंद्र फडणवीस म्हणतात, कोणाबद्दल विचारताय, कोण तो, मी ओळखतच नाही, आणि अशा व्यक्तीबद्दल बोलण्यात मला माझी एनर्जी फुकट घालवायची नाही. मग आपण कशाला बोलायचं ना त्या संजय राऊताबद्दल. मित्रांनो लक्षात आलं का? तर भारत नक्की काय करेल, भारत सरकार नक्की काय करेल, नरेंद्र मोदीजी नक्की काय करतील, मॉक ड्रिल करण्याच्या मागचा उद्देश काय आहे, रणनीती आहे, आपल्या विरोधकाच्या विरोधात आखलेली रणनीती आहे की सीमावर्ती किंवा देशातील जनतेला दिलेलं प्रशिक्षण आहे, चौकस करण्यासाठी दिलेलं किंवा त्यांना सावध करण्यासाठी दिलेलं प्रशिक्षण आहे की अन्य काय आहे. तर येणारा काळ आपल्याला दिसून येईल, समजून येईल. तुर्तास आपण काय करू, वाट पाहू नक्की काय होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे मॉक ड्रिल का करण्यात आलं, याच्यामागे उद्देश काय आहे? आणि त्याबरोबर एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, चायनालासुद्धा नरेंद्र मोदीजींनी जेव्हा संबोधन भाषण दिलं ते काय म्हणाले जनतेला सांगताना गुजरातमध्ये की तुम्ही आता परदेशी वस्तू वापरू नका, स्वदेशी वस्तू वापरा आणि बारीक डोक्याचा, बारीक डोळ्याचा, डोक्याचा नाही बारीक डोळ्याचे गणपती घेऊ नका. आता बारीक डोळे कोणाचे आहेत? तर चीनचे आहेत, चीनच्या जनतेचे आहेत. म्हणजे थोडक्यात त्यांनी चीनला उद्देशून जनतेला सतर्क केलं की तुम्ही चीनकडून आलेला जो माल आहे तो विकत न घेता भारतीय स्वदेशी माल विकत घ्या. म्हणजे थोडक्यात त्यांनी इनडायरेक्टली चीनला इशारा दिलेला आहे. चीनशी सुद्धा युद्ध होऊ शकते, पाकिस्तानाबरोबर चीनशी सुद्धा युद्ध होऊ शकते, कारण चीन पाकिस्तानाला सहाय्य करते, मदत करते, काही होऊ शकते. त्यासाठी आता रशियाकडून युद्धसामुग्री घेतली जात आहे, तिथून विमान घेतली जात आहेत, अनेक युद्ध सामुग्री घेतल्या जात आहेत. त्याच्या मागचा उद्देश तेवढाच आहे, कारण सिंदूर ऑपरेशन हे स्थगित झालं आहे, बंद झालेलं नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, नक्की भारताची रणनीती काय आहे? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.